आम आदमी पक्षाने भाजप युवा मोर्चा अध्यक्षाविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवली आहे आपने भाजप युवा मोर्चाला सार्वजनिक वक्तव्यांमध्ये जबाबदारी आणि नम्रतेचा पाठ शिकण्याचा सल्ला दिला तसेच बिहारी वाजपेयींच्या राजकारणातील आदर्शांचे स्मरण करून दिले झाल्यावर आणि कोणाचं नाव घेऊन व टॉपिक डायव्हर्ट करणारा यु गाईज आर बीन फाउंड गिल्टी हे की तुमचेच मुनी जे गुंडागिरी करतात आणि तुमचेच आमदार गुंडागिरी करता म्हणजे क्रोध आलेले असा म्हणून आज तुम्ही कळणार होय तुम्ही आज तो टॉपिक डायव्हर्ट करपा खातीर बाप बेंजीचे नाल्यार आमच्या लीडरांचे आज तुम्ही पिन पॉइंट करतात आणि हा हे 100% शुअर असा की आता या दिसांनी केन्ना तरी ते खूप असून एफआयआर फाइल करतलेच करतले किरा करतले फक्त फांना आणि हो टॉपिक फक्त डायवर्ट अशें तुम्ही कितली एफ आय आर घातली आणि कितली कंप्लेनी फायल केली जाल्यार आमचे आम, आम आदमी पार्टीचे लिडर्स भिवपाचे ना आम्ही गोयकार बरोबर आसात आणि गोयकारा बरोबर रावतले आणि गोंयचे जो अन्याय जाता त्याच्या विरुद्ध आम्ही झगडले झगडटले आयज आज तसेच म्हणल्यार तेंच्यांनी सांगले की थंय एक लाख बी जे व्याम मेंबर्स आसात गोयकार जे काय मिळवून ग्राउंडार दवले जे दिट्सार दवले तुम्ही खं नले कुशार म्हणतो खूप निदलो तू येऊच्या प्रोटेस्ट करतात इट वॉज नॉट अ पॉलिटिकल पॉलिटिकल प्रोटेस्ट इट वॉज गोयकारांचा प्रोटेस्टिव्हिस्ट असले त्यांच्या प्रोटेस्ट हालोला त्यांच्या सांगलेले की आम्ही प्रोटेक्ट करपा गांोटेक्ट करू रस्त्यावर द्या म्हणून तू खूल तुझ्या पॉलिटी साईडी करून तू येऊच्या असल्या रस्त्यावर किती ना तुका खबर तुमचंच होम मिनिस्टर हिवल्ड असा तुमचं होमिनिस्टर केपेबिलिटी ना गोकारांना न्याय दिवस आणि ह्या जे एंड ऑर्डर सिट्युएशन झाला तुमचं जनता पार्टीच सरकार हन्वॉल्ड असाल म्हणून तू ये गोकार आणि खरं युथात रस्त्यावर दव आणि तू रामा न्याय मिळवून दवत हेच सांगता असताना परत सांगता तुमचं चार लाख लोकांत आज चार लाख तुमचे लोक असा म्हणतात त्या चार लाख लोकांना प्रत्येक चार लाख लोकांना असं की त्यांच्या घराने सगळी गोष्ट झाली झाल्या त्यांना हो। बरे दिसतले झाल्या त्यांना ते किती करत असले तुमच्या घराने झाले किती करता तुम्ही विचार करा